प्रथमच महाराष्ट्रामध्ये कल्याण शहरात जो गुढीपाडवा उत्सव आहे तो 4 दिवसाचा आहे. उत्सवाची सुरुवात 6 तारखेला महाआरतीने सुरू झाली प्रभू रामाची. 7 तारखेला आपण स्वच्छता अभियान घेतलं. 8 तारखेला आपण जल्लोष सप्तस्वरांचा आपण सुरेल कार्यक्रम घेतला आणि आज 9 तारखेला गुढीपाडव्यासाठी कल्याण शहरात 3 स्वागत यात्रा आहेत. ही स्वागत यात्रा मुरबाड रोड, साई चौक आणि आधारवाडीतून निघालेली आहे आणि तिन्ही स्वागत यात्रामध्ये कल्याणकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे. यावर्षीची जी आपली थीम आहे की शहराची वाटचाल आनंदाकडे, ती खरंच आपल्याला आज कल्याणकरांच्या रूपात दिसायला भेटते. प्रत्येक समाज, प्रत्येक धर्म या स्वागत यात्रेत सामील झालेले आहेत. लोकांनी वेगवेगळ्या वेशभूषा घातलेल्या आहेत, लोक आपले आनंद व्यक्त करत आहेत आणि हेच आम्हाला यावर्षी पाहिजे होतं. तर पाडव्यानिमित्त सर्वांना आम्हाला खूप खूप शुभेच्छा.
यावर्षी इंडियन मेडिकल असोसिएशन, कल्याण संस्कृती मंच आणि विशाल भोईर चौक अशा तिन्ही यांची एक स्वागत यात्रा निघालेली आहे. हे गुढीपाडवा स्वागत यात्रेचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि ह्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये आपण जर बघत असाल तर मागचे 3 दिवस भरगच्च कार्यक्रम होते. श्रीरामांची आरती असेल, स्वच्छता मोहीम असेल आणि कालचा जल्लोष सप्तसुरांचा, हे सर्व हे कार्यक्रम होऊन आज त्याच्यावरती कळस म्हणजे ह्या शोभायात्रा पूर्ण कल्याणमधून निघालेल्या आहेत. पूर्ण वेगवेगळ्या भागातून या शोभायात्रा निघालेल्या आहेत आणि जो आपला नवीन वर्ष असतो, हिंदू नवीन वर्ष, त्याचं स्वागत करण्यासाठी या सर्व यात्रा आहेत. सर्व जातीचे, धर्माचे, सर्व प्रकारचे लोक या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. मी तमाम कल्याणकरांना या निमित्त गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो.
आणि स्वागत यात्रेच्या निमित्ताने गुढीपाडवा, हिंदू नववर्ष, या नववर्षाचे स्वागत आणि नववर्षानिमित्त तमाम माझ्या कल्याणवासीय सर्व बांधवांना, भगिनींना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचे, समाधानाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो ही शुभेच्छा. प्रचाराची सुरुवात झालेली आहे, परंतु आज खूप शुभ शुभ दिवस आहे, कारण आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस म्हणजे आज नवीन वर्ष सुरुवात होत आहे आणि म्हणून नवीन वर्षात आपण नक्कीच एक नवीन संकल्प करू, परिवर्तन करू आणि प्रचाराचा एक पार्ट वेगळा आहे राजकीय, परंतु परिवर्तन हा संसाराचा नियम आहे आणि म्हणूनच आज नवीन वर्षाचा संकल्प, परिवर्तनाचा संकल्प अशा प्रकारे आपण नववर्षाचे स्वागत करू. खूप चांगला प्रतिसाद आहे. आपण पाहतात मोठ्या प्रमाणात सर्वजण प्रचाराच्या याच्यात सहभागी होत आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण गेले अनेक 10 वर्ष 15 वर्ष झाली कुठल्याही प्रकारचं काम न झाल्यामुळं लोकांचा देखील परिवर्तनाविषयी खूप उत्साह आहे आणि म्हणून खूप चांगला प्रतिसाद यावेळेस महाविकास आघाडीला आहे.